वाटेकरी होऊ शकत नाही.
बांधवांनी या ठिकाणी <clears throat> आमदार विलास तरे, त्याचप्रमाणे मी स्वतः आणि आमचे सगळे खासदार आणि आदिवासी <clears throat> आमदार भोये साहेब असतील, या सगळ्यांनी एकजुटीने आणि जेवढ्या जवळ <clears throat> या ठिकाणी 65 आदिवासी संघटना आहे, या संघटनांनी सगळे पक्षविरहित मतभेद विसरून बंजारा आणि जे धनगर आरक्षण आहे या धनगर आरक्षणाला या ठिकाणी त्या ठिकाणी <clears throat> आदिवासींमध्ये समाविष्ट करू नये अशा प्रकारे या ठिकाणी ही मागणी आहे.
स्वयंसेवकांनी आपले जे आदिवासी बांधव आले त्यांच्यासाठी पाठीमागे पाण्याच्या बाटल्या आहेत, त्या थोड्याशा उपलब्ध करून द्याव्या, कारण की शिष्टमंडळ जे आहे ते निवेदन देण्यासाठी जात असताना माझे काही आदिवासी संघटनांचे अध्यक्ष असतील, नेते असतील, त्यांनी थोडं आपल्या आदिवासी बांधवांना संबोधन करावं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं 1884च्या गॅजेटमध्ये आणि 1909च्या गॅजेटमध्ये आणि 1921च्या गॅजेटमध्ये एक या ठिकाणी धनगर समाजांचा आणि आपला बंजारा समाजाचा कुठेही ट्राईब असं म्हटलेलं नाही, त्यांना नोमॅडिक ट्राईब म्हटलेलं आहे.
हॅलो, कार्यक्रम सुरू व्हायच्या अगोदर मला या प्रशासनाला सूचना आहे की इथे महिला वर्ग खूप आहे आणि जे बॅरिकेड लावले आहेत त्याच्यामध्ये जाऊ देणार नाही, पण महिलांना जाऊ द्या वॉशरूमसाठी वगैरे, आणि तो गेट खोलला पाहिजे अशी त्यांना मी विनंती करतो.
आणि भटक्या विमुक्ताच्या त्या ठिकाणी 3% आरक्षण त्या ठिकाणी देण्यात आलं. आणि म्हणून हा हैदराबाद गॅजेट जो आहे हा गॅजेट लोक आपला घटनेपेक्षा श्रेष्ठ नाही आणि यामुळे घटना ही श्रेष्ठ आहे.
सूचना.
आणि म्हणून धनगरांच्या बाबतीमध्ये तीन वेळा
वॉशरूम दोन मीरा भाईंदरवरून आपण बोलवलेत, आमदार महोदयांनी बोलवले, त्या कोपऱ्यामध्ये दोन वॉशरूम ठेवलेले आहेत, लेडीज आणि टॉयलेट.
आता हे जवळ आहे आणि कलेक्टर आपला आहे, तर जाऊ दिलं पाहिजे.
हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाने धनगरांची केस रिजेक्ट केलेली आहे, तरी सुद्धा त्या ठिकाणी ते त्या ठिकाणी मागणी करतायत.
आणि ज्यांना कलेक्टरच्या आतमध्ये जायचे त्यांनी जावं, पण त्या कॉर्नरला दोन वॉशरूम ठेवलेले आहेत. आणि खास करून स्वयंसेवकांना विनंती आहे की मागच्या बाजूला भरपूर पाण्याचे पिण्याचे बॉटल्स आहेत, ते कृपया इथे सगळे उपस्थितांना द्यायचे आहेत.
आणि म्हणून आमच्या या सकल आदिवासी समाजाची मागणी आहे की धनगर आणि आरक्षणाला आदिवासींच्या वाटेकरी होऊ नये अशी आमची सगळ्यांची मागणी.
मी परत एकदा इथल्या मंडळींना कराव्यात, कारण की त्या पत्रकार महोदयांसाठी आपण दिलेल्या आहेत, तर पत्रकार बंधूंना त्या उपलब्ध असं मी विनंती
सरकारमध्ये आज आपण विलास तरे या समितीचे अध्यक्ष आहेत. सरकार म्हणून आपली काय?
हे बघा, या ठिकाणी सरकारपेक्षा आमचा समाज महत्वाचा आहे.
करतो.
सरकार महत्वाचेच आहे, पण शेवटी समाज म्हणून आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. सर्व पक्ष, सर्व संघटना म्हणून सगळं आम्ही एकत्र आलेलो आहोत.
पुरुष
आणि या ठिकाणी आदिवासींना 100.
कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की ज्या मागच्या महिला